चल तू. अगं आपल्या जीवाचा जिग्गी आहे मोठ्या. अगं त्याला कोणती बी गोष्ट माग नाही म्हणणार नाही.
फक्त गाडी नको देऊ दे, मग सांगते तुला.
अगं तू बघच आता वट आपला बी त्याच्यापाशी. हे बघ कसा आहे त्याच्या दिलाचा राजवाडा.
बघू ना.
अगं, लय मेहनत घेतली याच्यासाठी, लोन बिन काढलं होतं. हा.
कुठे आहे मित्र?
थांब तू मागे सर जरा थांब. मोठ्या, अय मोठ्या,
आडगे
ए हाड, ए चल ए मोठ्या, ए कशाचा हाड आहे बघ बाहेर ये की.
आहाड कोण आहे?
कोण आहे म्हणजे बंड्या आहे.
तुझा आवाज ओळखा नाही ते आणि म्हणतो जीवाचा हे.
बंडाचा ते येतं काय
बघ बघ बघ. हा.
लगा?
हा? अरे काय हा?
हे बंडा सणांग कोण आहे?
तुला सांगतो पटविलं ना आपण.
दिवसा
हा मग दिवसात पटविलं, रात्री चक्र आणत होतो.
तो कसा खरं आहे काय?
हा काय कराय का म्हणजे
नवशान आहे ना पण
शान आहे.
हाय ना?
हा मग
नाही नाही तसं नाही, ते दिसण्या दिसते येड्याची इस्पितळात भरती केल्या गत.
नाही तसं नाही काय.
बरं जाऊ दे.
हा किती दक्षिणा
किती दक्षिणा पाहिजे
लक्ष ना,
नाही
मग?
गाडी मागायला आलाय ते.
हा गाडी किती हप्ते भरा आला होता?
गाडी. हा
हा?
किती हप्ते भरा आलता गाडीचा?
हप्ता तो भरले नाही अजून.
हो नव त्या दिवशी तुला म्हटलं एक हप्ता थकला तेवढा भरायला पैसे दिले का तो?
अरे असं नको ना, तुझ्या लय फुशारक्या मारलेत मी त्याच्या पुढं.
खरं काय?
मग लाखाच्या म्हणजे म्हणलं गावात नंबर एक माणूस आहे म्हणलं.
लाखाच्या नंबर एक माणूस आहे गावात आपण कधी कोणाला नाही म्हणतच नाही. तुम्ही बी कधी मला शब्द टाका, तुम्हाला जर नाही म्हणलं तर तिथनं पुढं
हा
मग गाडी द्या.
गाडी गाडी अहो गाडी नाही तुम्ही म्हणला का नाही तुमचं दिल काढून द्या तरी तुमच्यासाठी मी दिल काढून देईन.
हा
माझा एवढा जीव आहे सगळ्यांवर.
तुला सगळे सगळे अच्छा.
हा सगळ्यांवर जीव आहे.
हा नाही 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 कधीच नाही, कधीच.
मी नाही म्हणा गाडीला कधी. हा तिनं मला म्हणून द्या आता तरी बी नाही म्हणणार नाही.
हा हा का
नव गाडी द्याला आणि मग येडा आहे गाडीच पाहिजे ना.
गाडी होय. बर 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 दे ना गाडी चावी आणखी.
पण चालवणार कोण?
मी चालवणार.
हा
काय बोलताय काय लगा गाडी चालवायची का तुला?
काय झालं?
अरे काय करायचं तुला, ही चालवीन गाडी, हिला ती चालवायला गाडी येते.
मला नाही येत. हा येते येते येते.
हा येते.
ए बाबा हे बघ अजून गाडीचा एक हप्ता राहिलाय, तो काय येडापणा करू नको, नेऊन देतो गाडी पण. हा
दे गाडी, काय नाही हिला येते.
पुणे हॅलो पुणे, आग बाहेर आहे की चावी घेऊन या गाडीची.
कशाला आता कुठं चाललाय सकाळ सकाळच्या?
नाही मी कुठं चाल
अगं बाई.
वहिनी नमस्कार.
हा.
नमस्ते.
जा जा. अगं नाही कोण त्याचे ते नातेवाईक आहे, जा तू.
कसं असतं बायांचं नाही तोंडात काय राहत, सगळ्या गावात फकाळून बसणार.
सगळ्या गावात पचका व्हायचा. तेच की.
आता हिला जर सांगितलं असतं तर हे तुझं सणांग आहे, ही लगेच कोणाला तरी जाऊन फकाळली असती मोर.
तेच की
बाया ते बंडा भाऊजी नाही तर का त्यांना सणांग पटवून आणलं या.
म्हणले असते की.
लगेच ती बाया पुढच्या बायाला जाऊन म्हणली असती, काय बाया सांगायचं तो किरडेवाला भांड्या नाही वे, त्यानं बाया सणांग पटवून आणलं या.
हो
लगेच ती बाया पुढच्या बायाला जाऊन म्हणली असती, बाया काय बाया तो किरडेवाला भांड्या नाही वे, त्यानं कुठली तरी पोरगी पळवून आणली म्हणून.
लय. हा
सगळ्या का बायांच्या तोंडात राहत नाही का इधर चावी. एक काम कर, इथनं ढकलत नाही का काढून देऊ साईडला.
बरोबर. नाही काढून दे बरं.
सर
सर सर काय का मी म्हणलं जीवाचा जीव लगे लाखात गावात त्याला कोणती आण आण वळून आण, सांगू नको कुठे गेला म्हणून.
जाऊ तिकडे थांबा रोडला पळा. नाही सांगत. वैताग हाय या पांड्याचा एक मोकार, पाडू बिडू नाही म्हणजे जमलं, बाकी नाही काय.
ये सोड सोडतो, जातो आता, जातो जा.
बसा बस चौका जावा बरं का.
हो जातो जातो जातो.
वैताग आलाय माझला नुसता, काय करावं काय का दमान जा बरं का चौकाचा.
हो हो
हा
बसू
हो
आणि महत्वाचं पेट्रोल टाक.
टाकतो टाकतो.
हा उगच काटा खाली आलाय मीटरच्या त्या मोटरच्या, जाळून ठेवशील मोटर बिटर माझी, नाही तर मग बहिणोळा करेन बहिणोळा.
हा नाही बाबा नाही, अरे नाही बाबा.
तुला राग माहित नाही अजून. पुणे झाला का चा?
येते ना गाडी.
पावसाचं वातावरण झालं या, पेरायचं बघितलं पाहिजे बाबा लवकर.
हॅलो राजा भाऊ, लय बेकारी झाली बघ आयुष्याची माझ्या.
बोला की काय झालं?
अरे पोरगीच गायब झाली.
अरे मैत्रिणीकडे वगैरे गेली असेल.
ऐक तर, रात्री आम्ही जेवलोय सगळी, पाट मी लगविलं उठतोय तर पोरगीच नाही.
हा तरी मी तुला सांगत होतो लक्ष ठेव.
पाहुण्या रावळ्यांना फोन केलं सगळ्यांना, कोणच नाही म्हणते, आमच्याकडे आलीच नाही. शेवट एक पर्याय, तिच्या मैत्रिणीला फोन केला, तिने मला सविस्तर सांगितलंय, एका पोरासंग गेली असेल ती.
बर लोक मी लय वेळा सांगितलं होतं एवढी सूट देऊ नको, जरा लक्ष दे. तुझं ऐकायचंच नाही, लाड करून ठेवला ना तू.
लाडाची पोरगी म्हणून लय लाड केला, ती डोक्यावर मुतली माझ्या डोक्यावर.
बरं जाऊ दे, तुला कोणावरती संशय वगैरे आहे का?
तीच त्या पोरीने सांगितलं तारांबावाडीचं कोणतरी पोरग आहे, ते संग गेली वाटतं.
बर तू काय काळजी करू नको, तारंबळवाडीत आपला लय जीवलग मित्र आहे, त्याच्यापाशी गेलं ना खडा ना खडा माहिती मिळेल काय.
होय हा, वेळ करू नको.
आणि वेळ करायचंच नाही.
हा हा,
आणि एक लक्षात ठेव, जरा लक्ष देत जा घराकडे जरा काय. हा
अरे रानामुळं ह्याच्यामुळं कुठं कुठं लक्ष द्यायचं मी, बायकोने सगळं बघितलं पाहिजे.
काय लक्ष देतोय, चल जाऊ त्या मित्राकडे. हा चल.
हा ढकल.
अरे नरसड्या, तुला गाडी चालवता येत नाही तर कशाला गाडी घेतली?
हे बघ, थांब एक मिनिट थांब. हे बघ, तुला सांगतोय मी.
हा.
हे बघ, तुला माहिती मला गाडी चालविता येत नाही, मला माहिती तुला गाडी चालविता येत नाही, पण लोकांना नाही माहिती आपल्या दोघाला गाडी चालविता येत नाही म्हणून.
हा. हा. हा.
हा हा, तुला सांगतो, गाडीवरच जायचं, हवाच करायची.
कसं गाडीवर कसं जायचं? गाडी ढकलून जावं लागेल.
अगं ढकल ना, तुला काय करायचंय? हवा करायची म्हणला ना. चल ढकल, कारण मी ढकलू.
नाही नाही, ढकला ढकला.
हा चल चल, सोड, चल फिरायलाच जायचंय आज.
हा, असं फिरायला गेलं तर पुढच्या जन्मात पोहोचन आपण, ते तर माहितीच आहे मला.
काय? हा तू नको ताण घेऊ त्याच. चल तुला सांगतो, हवाच करायची हवा.
ढकलते की.
काय
तो बापाने केलती ना अशी हवा.
अरे तुला काय?
तुला गाडी येत नाही, गाडी घेऊन आलाय. माझं तर ठीक आहे, मी पोरगी आहे. तुला येत नाही राव गाडी.
अरे एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, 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 sir, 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 गाडी गाडी पटकन मार, पटकन मार, पटकन मार.
अय बंडा भाव, अय बंडा भाव, काय झाले?
कोण आहे? हा, काय नाही, जरा ते काय प्रॉब्लेम झाला गाडीत काय कळा ना बाबा.
बॅटरीचा वायर.
बॅटरीचा वायर खराब झाला, बॅटरीचा वायर खराब झाला वाटतं.
हा, वायर वायर.
चालू करून देऊ काय?
हा
नाही नाही,
चालू करून देऊ.
नाही नाही, येते चालू कराय आम्हाला. काय नाही.
होय रे,
हा, हा?
पाखरू कोण आहे?
आईला तुमची नजर पाखरावरच. पाहुणी ती माझी.
पाहुणे आहे का?
हा
नाही रे, विचारलं असंच.
काय विचारलं?
अरे लय जणांनी आजाद केले ती.
हा जाऊ दे, बघ ती तिकडं.
आपल्यातला आहे का?
तुला काय कामधंदा काय करायचं रे तुला?
नव.
रिकाम्या चौकशा करायच्या, कामधंदा नाही का दुसरा?
गाडी चालू करून देऊ का?
इथं मी बघतो ना, मला येत नाही का करायला? इथंच घालितो का?
येते का? येते काय?
हा जा.
अरे तुझ्यासाठी म्हणतोय रे, तुझ्यासाठी म्हणतोय.
वायरला काय झालं?
उद्या काय गोळ नसावा.
नाही नाही, गोळबीळ काय नाही.
नाही ना?
नाही नाही.
जाऊय मग, करून देऊ चालू.
आयला वायर खराब. हा नाही नाही, येते मला चालू करायला.
चालू करून देतोय गाडी.
वायर खराब झालं यार याच गाडीचं.
जाऊय मग.
हा जा जा.
गेला का?
आईला गेलं ह्याला काय काम. उतर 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 उतर. चल, चल, चल.
खड्डा आहे खड्डा.
ए! अगं पाडतीस का? तुला बी येणार मला बी येणार म्हणून म्हणतो तो इकडं धरू दे मला. सरक हात काय धर नीट.
अरे धरले की.
हा
हळूहळू.
आपण माग लाव कुठेतरी. कुठं जाते तवा? तो पोरगा भेटला ना, असा लातलो ना त्याला.
पण
काय कुठं जाते तवा?
आता तुझ्याच भरोशा होय बघ सगळं.
गावते. अरे भरोशा म्हणजे माझा भरोशाचा माणूस इथं आहे. monti, ए monti,
कोण आहे?
ये बाहेर बाहेर ये. दारातच बसलाय आणि म्हणतोय कोण आहे?
आणि हाय जरा आंघोळ केली, चहा पिलू, जोडदार आलता एक, ती बसलो दारातच, ते गेला निघून आताच.
हा.
राजा भाऊ, काय राजा भाऊ, किती दिवस झालं राव तुम्हाला गरीबाच्या घरात ध्यान होतंय नाही? एवढा मोठा तिला जर राजवाडा बांधला, कमीत कमी राव पूजाला तरी यायचं त्याच्या.
बोलावलं का?
फोन केला होता की, फोन केला होता तुमच्या घरच्यांना नव्हता.
बोलावलं तर म्हणायचं काय? बरं ती जाऊ दे, ती नको सांगू मला.
हा,
महत्वाचं बोला.
हा महत्वाची एक गोष्ट आहे तुझ्याकडे, काम आहे तुझ्याकडे.
पाहुणं कोण आहे नवीन दिसतंय तुमच्याबरोबर?
पाहुणा आमच्या गावचा इथं.
होय पाहुणे या की चहा बी ठुतवायच.
काय
नाही नाही, चहाची गरज नाही.
चहा नको. हा.
लय महत्वाचं राव, जीव रशी आलाय माझा,
तुम्ही काळजी करणार का किती बघा ह्या माणसाला विचारा. किंवा फाकड्याला गावात नियोजनाचा बादशाह म्हणतात, बादशाह. तुमचं कसलं काम असू दे एका मिनिटातच मार्गी लावणार आपण.
त्यामुळे तर आलोय राव तुमच्या विश्वासावर.
कळलं का? काय काम काय होत?
काय झालं या, ह्यांची पोरगी
हा,
गेली पळून.
कुठं काय स्पर्धेत होते काय?
स्पर्धेत होती काय?
अहो पोराला घेऊन
चला आपलं जाऊ.
हा,
काय स्पर्धेत होती काय आणि ही होती काय आणि ती होती काय? अरे कोणचं तरी पोरग पळून घेऊन गेलंय तिला.
मग बारकं होतं का मोठं होतं पोरग?
अरे मोठं पोरग, लपड्यातली गोष्ट ही.
लपड्यातले
सगळीच कुठून सांगतो
12वीची पोरगी आहे.
आयला म्हणजे कधी कधी पॉक पॉक मधली गोष्ट आहे म्हणा की मग.
यायला काय बघितलं का? हे असलं डोकं आहे ह्याचं. ती जाऊ दे, पण माग असा लागलाय की ती पोरग तुमच्याच गावातला या.
हा, आयला आमच्या गावातलं एवढं कोणाचं नशीब उजळलंय आमच्या गावातल्या पोरावर पोरगी पळून जायला.
अरे बिचाराला का डोक्याला हात लावून बसला होता. त्याला म्हणलं नको टेन्शन घेऊ, आपण माग काढू, म्हणून तुझ्याकडे आलोय. तर तुझं ती वेगळंच.
ही कुलती एक राव लाडाची पोरगी आहे, 12वी पर्यंत चांगली शिकली, म्हणलं अजून पुढे शिकवीन, आणि हे उद्योग करून ठेवले राव पोरीला. माझ्या डोक्याला इतका वैताग केलाय पोरीने.
कशाच काय गावातली पोरगी म्हणताय तुम्ही? राजाभाऊ शिकलेली पोरगी दुसऱ्याचं पोर घेऊन पळून जाणार असली पोर काय तुम्हाला सांगू पोरींचे.
हा. अरे पोरगी नाही पळाली, पोरग पुरीला घेऊन पळालं या.
बरोबर का?
हा गावातलंच आहे तुमच्या.
गावातलंच आहे ना, कोणी बी असू द्या. तिचा फोटो बिटो आहे काय?
फोटो हाय की फोटो?
दाखवा बरं.
हो चालतोय का?
शी पोरगी
हो मग
आता कसा मेळ बसायचा?
काय झालं
नाही काय नाही झालं, तुम्ही काळजी करणार का? बघा गावात आपल्याला नियोजनाचं वाश्य म्हणतात.
ऐका की
नाही जर तुमची पोरगी 2 तासात तुमच्या पुढे जर आणून उभा केली ना तर फकड्याचं नाव फिरवून ठेवा तुम्ही.
मोठ्या?
मोंटे दादा, आयुष्यभर उपकार विसरणार नाही मी तुमचं.
तुम्ही काळजी करणार पाहुणा, तुम्हाला सांगतो, मला असल्या माणसाला मदत करायला आवडतं. पोरीचं वय किती आहे? हाय का 18 तरी पुरं आहे का?
नाही नाही, 17 वय आता.
अगो बाया, म्हणजे
पण मला काय म्हणायचं मोठ्या, मला तुझ्यावर डाऊट यायला लागलाय.
तुम्ही का
फोटो बघून एवढा दचकलाच का तू? मला बघाय पाहिजे आतमध्ये बघायची माझी.
दचावला नाही नाही पोरगी बघा की विश्वास नाही राव, मी तुम्हाला पोरगी आणून देणार आहे राव, गावातल्या पोरांनी नेली म्हणून तुम्ही माझ्या संशय घेता का?
मग जा घेऊन ये.
तुम्ही काय करा, घरात बसा.
हा
पाहुणं काळजी करा नका. अक्षरशः तुमच्या डोळ्यातलं पाणी बघून माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं. तुम्ही काय ए पूनम चेट हो ग जावा.
नाही आम्ही इथंच बसतो, तू घेऊन ये.
नाही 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 तुम्ही घरात बसा. असं दारात आमच्या त्या ह्याच्यागत बसून कुत्र्यागत जावा.
पाहुणं तेवढं बर का, बघ
बघणार 100% बघणार.
जा.
बघा तुम्ही जावा बघता जावा चहा बीट.
जीव रशी आलाय पाहुणं, तेवढं बघा.
ए पूनम चटू हा, असा मॅटर आहे व्हय. पोरीचं वय 18 नाही नाही साल ना साल निघायची. काहीतरी केलं पाहिजे आता. बसा बरं का आलोच.
हा.
हा
पर्यंत यार गाडी ढकलायची.
नुसतं एक काम कर, हा, थांब एक मिनिट, मागून ढकल ढकल, मागून मागून ढकल तो.
हा मागून.
हा, तसं ढकल, हा ढकल. हा लोकांना कळलं नाही पाहिजे आपल्या गाडी येते म्हणून.
थांबव गाडी.
अगं ढकल ना, आता कर ढकल के.
अरे गाडी थांबव.
अरे अरे मोठ्या तू येतोय. बरोबर कुठं?
इकडे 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 त्या हातावे थांब थांब तू 2 मिनिटं थांब.
ए अरे तिला तिला काय काय झाले काय?
पोरगी कोण आहे?
तुला नाही का मला सांगितलं सामान आहे आपलं.
सामानच आहे का? सामानच आहे खरं सांग का पळवून आणली?
लग्नासाठी आणलं होतं तिला पळून.
मग खोटं का बोलला? हा खोटं का बोलला तू? मला काय म्हणला प्रेम आहे फिरायला चालू आहे गाडी ती.
मग आहे की प्रेम आमचं एका विचार बा, कोण मी विचार खोटं मी विचार की तिला.
तिला विचारलं का तुझं वय किती आहे?
वय नाही बाबा विचार पुरीला असं वय विचारित नसतात.
विचार की. होय किती वय आहे तुझं?
17.
अरे लाज वाटायला पाहिजे, 17 वर्षाची पोरगी घेऊन पळून आलाय तू. हा तुला माहित आहे का तिच्या बापानं पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल केलाय?
अयो
376चा गुन्हा दाखल केलाय तुझ्यावर. तुझी अख्खी जिंदगी गेली ना तरी आता तू सुटणार नाही.
आय
हा आणि तू म्हणशील हिज काय चालत नाही पोलीस स्टेशनला.
अयो हो आय हा
हिला 18 वर्ष होस तर हिला कुठलाच अधिकार नाही एवढं देरानगी आहे का माहिती?
नाही
तू आता काय करायचं माहिती आहे का? जिंदगीभर चक्की पिसिंग अँड पिसिंग एवढंच करायचं.
आयला मोठे भाऊ आयला पण प्रेम आंधळा असतं, मला कळलंच नाही तिच्या वयाचं काय राव.
अरे प्रेम आंधळ असतं ही गोष्ट खरे, पण प्रेम बहिरं असतं, मुका असतं, लुळं पांगळं असतं, हे मी आज पहिल्यांदा बघतोय. तुला एवढं कान नव्हतं का डोळं नव्हतं तिचं वय वय विचारायला, का तोंड नव्हतं बोलायला? होय रे
आयला चुकलं बरं, काय बी कर बाबा, याच्यातून सोडव राव आम्हा दोघाला.
का करायच्या आधी सुचलं नाही होय?
हा आता
एकदा विचारायचं तरी लागा मोठ्या लागा पळून जाऊन लग्न करतोय, काय करावं लागेल काय नाही विचारलं का तुम्हाला?
आता ती चूक झाली तेवढी सांग की तू, सांग की त्याला. चांगला मित्र आहे जिग्गी आपला, तुला मगाच म्हणलं नाही होय. सांग की काहीतरी थोडं.
आता एकच गोष्ट करावं लागेल, ही गाडी घे तिकडे साईडला लाव आणि 2 दिवस गावात येऊ नको, जा लवकर फाटकीरनं.
हा हा हा.
ए आणि तू चल, तुला बाकीचं काय करा, तुला निघायचं नाही ना बाहेर, तू निघित चल गाडी लाव तिकडे साईडला, बाकीचं बोलू नको तू, ते माझं बघून घेईन.
आणि तिला कुठे न्यायला? अरे पण मला निघायचं, पण तिचं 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 काय होईल?
तू जा, का तुला पिसायची जिंदगीभर चक्की?
नाही नाही
चल निघ, गाडी माझ्या तिकडे साईडला लाव. 2 दिवस गाडी स्वतः दिसली नाही पाहिजे माझी, आणि तू स्वतः दिसला नाही पाहिजे 2 दिवस गावात, काय नाही तर बोईनोळा करीन बोईनोळा.
बर बर हा हो.
ए तू चल, लय मस्ती आली तुला, तुला धावतू कसं असतं ते.
कुठं फकाळतीस वय ग, एवढा तुला मस्ती आली व्हय, हा? तुला नाही वय तुझं येरवाळी टमटम वाजवून टाकायला आवाज बापाला. राजा भाऊ, राजा भाऊ बाहेर यावं.
हा
हीच आहे का?
हीच आहे, हीच आहे, हीच आहे. का ग?
हीच आहे का?
हा, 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 का?
थांबा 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 थांबा, ऐकून घ्या 2 मिनिटं.
हा?
इकडे येतो, इकडे बघ की
अगं तुझ्यासाठी हे बाप आहे का ना जीव द्यायला तयार झालता. आता हे राजा भाऊ तू म्हणून वाचलो, अटॅकचा झटका आला असता मला, बीपी वाढलाय.
बापा डोळ्यात बघ, त्या बापा डोळ्यातलं पाणी अजून आटलंय का?
अवघड गेलतो तू माझा, अवघड एकुलती एक म्हणून तुझा लय लाड केला, पण त्या लाडाचं हे फळ दिलं मला तू. हा काय ठेवलं माझं गावात? मला कॉलर ताट करून मी असा रुबाबात चालायचो आणि तू आता मला मान खाली घालून चालायला लावलं.
नाही नाही, ते पोरगा कोण आहे, पोरगा कोण आहे, त्याला पोरगाला पुढे आणा अगोदर.
ऐका राजा भाऊ, जाऊ द्या हो का, कसं आहे शेवटी नाही ऐका, मी आहे ना, तुम्हाला माझी सोस आहे का नाही?
नाही, मला एकदा ती पोर दाखवा. आज आता अहो 100% तुमचा उपकार मी जिंदगीभर विसरणार नाही.
आव बघा बघा बापू, तुम्हाला मी सांगतो, आपला गाडीतला आंबा नासका निघलाय तर दुसऱ्याला नाव उठून काय उपयोग आहे? हा मला सांगाय, अगं लाज वाटाय पाहिजे.
हे बी बरोबर आहे, ते बी बरोबर आहे.
बापांना काय एवढी लहानाची मोठी केली, शाळेत पाठवली, कॉलेजला पाठवली, हा आणि 4 दिवस आलेले त्या शेंबड्याचा हात धरून पळून चालली होती वय ग. सांगाय तरी बापाला एकदा कमीत कमी वय ग. हा
अरे वय तरी पूर्ण आहे का सांगायला?
तू नाही माझ्या डोक्यात घालत बरं का राजाभाऊ, ही 2 पट्याव द्यायचीच, पण मी विचार काय केलाय की बघा शेवटी पुरी जाया व्हाया जायचंय, त्याचे बी व्हाया जायचंय. उग कसं आहे तुमचे परत गावात 4 माणसात आब्रो आहे का नाही? तुम्ही माझ्याकडे विश्वासानं आला म्हणून मी तुमच्या ताब्यात दिली पोरगी.
पाहुणं पाहुणं तिचं वय विचारा, तिला वय तरी बसतंय का?
वय तरी आहे का गे?
हा
हा शिंबोड पोसायची माहिती आहे का अजून तुझी? आणि कुशाल चालली वय पळून.
नाही नाही, तिचं सगळं शाळा बिळा बंद करा, कॉलेज बिलेज बंद करायचं आता.
नाही नाही, आता एक वर्ष थांबतो, तिचं लग्न करतो.
काय कशाला थांबायचं एक वर्ष तरी फुकून टाकायचं आणि काय एक वर्ष थांबतो अजून, म्हणजे अजून कोणाचा हात धरून पळून गेली पाहिजे होय.
नाही, तिने परत माझ्यावर केस केली, मी परत आणखीन 18 वर्ष पूर्ण झालं की लगेच
तुम्ही नका काळजी करू, हिचा 18 पूर्ण होतो, हिचं काय चालत नाही. लागली सांगा उद्या तिथं पोलीस स्टेशनला जर या बापाने केस केली होती ना, दोघं दानाला गेला असता दानाला.
हा
बुद्धीत राहू देवायच, प्रेम प्रेम करू नका, 4 दिवस मजा असती, मग कळती कशी जिंदगी सजा असती.
आयुष्यभर सांभाळून प्रेम केलेलं 4 दिवस त्या पोरासाठी मला सोडून गेली वय.
जा घेऊन राजाभाऊ, राजाभाऊ जाओ, चहा बी
हा जावा जावा चल.
चला
घेतला का?
हा घेतला चहा, आम्ही आमचा आम्हीच केला, चला.
पाहुणं खरंच धन्य झालो. चल.
जा. ऐका 2 मिनिटं, ते हनुमान करते ना, त्या पोरीला काहीतरी येडं वाकडं करते ना, त्यांना सांगा समजून म्हणावं, तसं काय करू नका म्हणावं.
हा नाही नाही, मी सांगतो समजावून त्यांना.
असू द्या, शेवटी कसं आहे बघा, नवीन पोरी आहे त्या, काय होतं माहित आहे का, ह्या वयातच पाय फिस काढतो.
काय पण मला सांगा, पोरग का समोर आणलं नाही तू?
माझ्याबर नसतं ते नासक बांड्या, त्या बांड्यावर हिज चालू होतं.
बर
आता ते हो बलाक त्याच्यावर मला तर त्याच्याकडे बी मेंटल दिसते पोरगी.
आता त्या बांड्याला ओळखत नाही, 17 जणींना घेऊन फिरतोय तो. हा
कुठे ह्यांच्या पैसे सांगता, ह्यांना काय गुन्हा दाखल केला असता तर ते कायमच दानाला गेला असता.
बरं असू द्या, बरं झालं मिटावलं. बघ तुम्ही सांगतो समजावून त्यांना.
चालतंय. ए परत वाचतो घालणार आहे तिला राजवाड्याची या मग.
हा, एकटाच खा.
नाही नाही यावं लागेल, नाही तर मग बागा दंड द्यावा लागेल.
रामकृष्ण.